Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडी, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची हा. आवर की तुझं काय आवरायचं असलं तर.
मला काय बाबा.
आपल्याला सूर्यला का नाही कॉन्ग्रॅच्युलेशन म्हणायचंय. कोणरा काय झालं सर्व दे काय बाई, आमचा जीव तुमच्यापाशी आणि तुमचा जीव खेटरापाशी होय.
बरं, उलट ते दोघांनी धरलं पाहिजे ते.
त्यांना जाम धरलं पाहिजे का वा? काय बाई सोने, कसं काय करा, आमची लाजबीज वाटते का त्यातला? हा.
मला नाही वाटत, झोपली होती बाई.
होय का? झोपली होती, कटाळली होती काय?
रस.
कटळून कटळून पाहुणा रावळ गेला आताच माझं.
रस आहे त्याच्यात?
भाव माझा गेला.
होय. तर
दादा.
लय पाहुणे आली होती, त्यामुळं का ना व्हिडिओ करायला जमलंच नाही बघा. बसू का इथं? नाही तर ते म्हणतात मला हाकलून लावलं आणि माझ्या जागेला येऊन बसल्या बहिणी. तर ही कारभारची गाडी आहे. काय रात्री पाहुणं रावळण मरणाचं पाहुणं रावळं होतं तुम्हाला सांगती, पण व्हिडिओ करायला मला काय जमलंच नाही बघा. एवढ्या पाहुण्या रावळात कुणाचा काढून कुणाचा ठेव व्हिडिओ. माझा भाऊ आला होता, भाऊजाई आली होती, परत त्याला तिकडं मोठी बहीण आली होती हिसऱ्या पिसऱ्याची, परत बारामतीकडली माझी भावन भाऊजाई आली होती, परत कोण आलं ग सोने, परत स्वाती आली होती, स्वाती त्यांची फॅमिली आली होती, परत पुण्याची आमची फॅमिली आली होती. पुण्याची म्हणजे छोकलीच्या पप्पाचा भाव म्हणजे छोकलीचा चुलता आणि चुलती मोठी ते आली होती. म्हणजे एवढी माणसं आली होती आणि आली ते आली आणि सगळा पाऊस आणि पावसानं मुरणाचा गोंधळ घातलेला. आणि एवढी सगळी माणसं आल्या ते आता दिवाळी झाली ना, आणि भाऊबीजीला मग आम्ही सगळ्यांनाच बोलवून घेतलं होतं, म्हणलं मोठा कार्यक्रम करू, म्हणलं आपण एन्जॉय करू. पण एवढी माणसं आली, स्वयंपाकाचा राडा आणि फिडान मरणाचा. तर मी केला व्हिडिओ, तुम्हाला सांगन मी परत. म्हणजे तो व्हिडिओ टाकायचा होता पण टाकणंच नाही झालं तुम्हाला सांगते. तर इकडं स्वयंपाक केला मरणाचा, ही चुली ही ती मांडलेल्या
गुरं आणायला बाबूरावचा बाप.
आणि स्वयंपाक ही केला आणि मरणाचा पाऊस आला.
काय एकटंच गेलं होतं?
त्या पावसानं इतका राडा घातला नेमकं खायाच्या टायमाला. आणि आधी वाटायचं नाही यायचा पाऊस, नाही यायचा पाऊस, जाईन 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 वाटलं, आणि सगळी माणसं जमा झाली,
मग मामा नाहीत म्हणल्यावर गुरं बी नाही.
मरणाचा पाऊस. मग पलीकडलं घर खोललेलं होतं ना सोनीच्या जाऊबाईचं तिकडलं, मग त्यांना साफसफाई केली होती म्हणून ती बरं झालं. मग त्यांच्या रूममध्ये काय इकडच्या म्हणजे दोन दोन आहे त्या, मग झालं ॲडजस्टमेंट तरी पण. पण थंडीन वारण कावारण लय जीवाचा हाल, पण तेवढा हाल नाही होऊन दिला बरं का. एवढे पाहुणे रावळे होते. काय जण गेले रात्रीच कार्यक्रम उरकला की नाता भाऊजी गेलं, राघू भाऊजी, मोंटेच्या आहे.
ती सगळीजण रात्रीच गेली, स्वाती सकाळी गेली. मला अजिबात व्हिडिओ करायला टाईमच भेटला नाही. काय सांगू तुम्हाला. तुम्ही म्हणता तब्येत बरी होती का नव्हती काय, तर तब्येत काय नाही, मग माझी खणखणीत झाली या. एकटी असल्यावर रोगाटल्यावानी होती मी. एकटी नसली का नाही माणसात असल्यावर मग होती तरतरी, आहे का नाही ग सोने? तर तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची मला. मग काय करता, सोनीच्या व्हिडिओमध्ये बघता का माझ्याच व्हिडिओमध्ये बघता?
माझं बघ.
बरं, सोनीच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण सोनीचे पण 2 दिवस झालं व्हिडिओ नसतील, आहे का नाही?
गडबडीत माणसं.
माणसं लय माणसं, जणू काय कुणाचं लगीन आहे असं माणूस होतं बघा, लयच माणसं होते. आणि नेमके ज्या दिवशी माणसं आली त्याच दिवशी मरणाचा म्हणजे सुट्टी असते ना. आता कुणाच्या इकडं रविवारचा बाजार असतो, कुणाच्या इकडं बुधवारचा असतो, कुणाकडं मंगळवारचा असतो, कुणाचा गुरुवारी असतो बाजार, पण आमच्या इकडं सोमवारचा बाजार असतो. सोमवारचा बाजार असतो, मग सुट्ट्या असतात ना मग माणसांना. मग आम्ही सगळीजण एकत्र आलो दिवाळीत. तर काय मला आणि कसा माझा व्हिडिओ <laughs> दिसत नाही म्हणून बऱ्याच जणांना वाटलं की मी आजारीच आहे का काय. आणि मी नुसता फोन करून म्हणलं या बरं का, या बरं का, सगळीच जमा झाली. नाही येणारी सुद्धा आली, लांबून लांबून आले सगळेजण. आल्यावर मग झाला कार्यक्रम पार पाडला. जेवण करायच्या टायमाला जरा थोडंसं हाल, आणि त्यातमध्ये लेकरं लेकरं तर काय सांगू तुम्हाला, लेकरांना तर लय जीवातला कार केलता. घरात जा बाहेर ये, घरात जा बाहेर ये. मग परत अजून कुणाला जायला 10 वाजल्या, कुणाला जायला 11 वाजल्या, कुणाला जायला 12 वाजल्या. म्हणजे जसं जेवण होत्याला तशी माणसं गेली आपापल्या घरला निघून. मग सकाळी पण आम्ही मग मी तर 8 वाजता उठणारी, पण आज मी किती वाजता उठली का सोने?
5 वाजता.
आज 5 वाजता उठून मी काय केलं माहिती आहे का, खरकट मरकट सगळं काढलं. तेव्हा का तिकडं पंतरवळ्या फेकल्या त्या, तिकडं पांढरं दिसते का, हो का ती छोकली दिसते बघा, छोकलीच्या पुढं उकीन राहाय, त्या सगळ्या पंतरवळ्या पडल्या त्या.
दिवा लाव.
आकृतच केलं काहीतरी.
मग पंतरवळ्या उचलल्या सगळ्या, खरकट मरकट काढलं, सगळं फेकून दिलं.
म्हणजे जे 7 वाजता उठत होते ते 8 वाजता ते.
म्हणजे कौतुक ह्याच्यामध्ये काय माहितीये का, 8 वाजता 9 वाजता उठणारे आज 5 वाजता उठून खरकट मरकट काढून सगळी
तिला पण प्रसन्न वाट, तुला पण प्रसन्न वाटलं का नाही?
भांडी बिंडी सगळी गोळा करून खसा खसा मोठी मोठी भोगुली घासून परत अजून भाजीची तयारी, पोह्यांची तयारी केली. मग तिथून पुढं मग सोनी उठली, सोनीची आंघोळ पांघोळ झाली, मग सोनीला पोहे केलं, मग सगळ्यांना आम्ही पोहे वाटलं. मग परत कपडे परत धुतले वाटतं है ना, कुणी धुतली का?
छकुली मी.
छोकलीनं आणि सोनीनं धुतले. लय माणसं, लय लय म्हणजे लय माणसं झाली. ती काय ग बघते ती, ही लय उशीर झालं.
लेकर होय.
हा
काय नाही ते बघ.
सन्या गेला वाटतं सायकल घेऊन तिकडं.
हा.
सन्या गेला का नन्या?
दोन्हीच आहे ते.
नाही.
नन्या गेला तिकडं, मामा आहे तर रानात.
नाही नाही साड्या आणि हा.
सण्या इथंच आहे.
तर चुलीवर स्वयंपाक केला, किती माणसांचा केला?
छकुली दिसते, छकुली बघ ती.
40-50 माणसांचा स्वयंपाक झाला.
हा, ती वरती छकुलीच आहे.
हा का छकुले?
तसंच वाटलं रे छकुलीच आहे म्हणून, पण मला बनवू वाटत नव्हतं एवढा वेळ.
काय चाललंय ग?
म्हणून वाटलं ना आता.
ए मय.
ए मये, ए मम्मी म्हणते सुरू दे मये मये.
ए मय.
बोलते बंद झाली काय हिची?
नाही, मम्मी म्हणत म्हणते ए मये.
हा, बुबडी वळायला लागली असं.
मम्मी म्हणतच नाही मी तिला कधी, मॅच म्हणते मे.
तर कोण कोण माझ्या व्हिडिओची वाट बघत असन तेवढं कमेंटमध्ये सांगा.
ए मे.
व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
माझ्या बी करा, माझ्या बी करा. काय माझ्या बी कराय सांग की.
कारण आनंदाची बातमी लय भारी झालेली आहे. तर आज सोन्याचं पूर्ण मोनेटाईज झालेलं आहे, मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि <clears throat> नाहीतर तुम्ही सांगा आनंदाची बातमी काय असन आणि सोनीच्या व्हिडिओमध्ये बघा.
ते हिला तिच्या आनंदामुळे आलते तिला शुभेच्छा द्यायला.
आनंदी आनंदकडे
शुभेच्छा सोनी, तुमचं सगळ्यांचा आभार मानू इच्छिते.
तिला शुभेच्छा द्यायला आलते सगळे.
तर सोनीच्या व्हिडिओमध्ये सोनी तुमचा आभार मानणार आहे, तर तिचं मनोगत आपण तिच्या व्हिडिओमध्ये बघू.
तुझ्या व्हिडिओमध्ये बघ, ताईने सांगितलं, मी सांगतो की सगळे लोक सेलिब्रेट करायला आलते, एवढे पाहुणं रावलं.
तर चला आपण ह्या व्हिडिओमध्ये काय आपला ह्यो व्हिडिओ इथंच संपला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.